मुख्यमंत्र्यांची लाडकी भावाची योजना थांबली, परीक्षांचे निकाल लागले तरी नोकरीपूर्व प्रशिक्षण मिळेना. दरवर्षी 10 लाख विद्यार्थ्यांच्या प्रशिक्षणाचं होतं उद्दिष्ट. पुणे पोलिसांकडून 140 पिस्तूल परवाने रद्द. पिस्तूलसाठीचे नवे 400 अर्ज पोलिसांनी फेटाळले. काहींनी शस्त्र परवाना चुकीच्या पद्धतीने मिळवल्याचा आहे आरोप. पुण्यातील भोंदूबाबा समलैंगिक असल्याचं समोर. भोंदूबाबा प्रसाद नामदार समलैंगिक, पोलिसांच्या तपासामध्ये आली माहिती समोर. हत्या करण्यासाठी बिहारमधून आणले पिस्तूल. प्रेमात दगा दिल्यानं प्रियकराची शक्कल. प्रियकराला चंद्रपूरच्या मूळ पोलिसांनी ठोकल्या बेड्या. आमदार सुनील शेळकेंनी शासनाची हजारो कोटींची रॉयल्टी बुडवली. संजय राऊतांचे मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र. महाराष्ट्रातली लूटमार थांबवा, संजय राऊतांनी केली मागणी. संजय राऊतांनी केलेल्या आरोपांचे पुरावे द्यावेत. राऊत पुरावे देईपर्यंत कोणत्याही आरोपांना उत्तर देणार नाही. राऊत सातत्यानं बिनबुडाचे आरोप करीत असतात, सुनील शेळके यांनी दिलं प्रत्युत्तर. आरोप करणं संजय राऊतांचा नेहमीचाच उद्योग. चर्चेत राहण्यासाठी राऊतांनी फडणवीसांना पत्र लिहिलं. सुनील शेळके दोषी आढळल्यास वरिष्ठ नेते कारवाई करतीलच, अमोल मिटकरी यांची प्रतिक्रिया. कोणाची युती अयुती झाली पाहिजे यासाठी राजकारण करत नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचा ठाकरे बंधूंवर निशाणा. तुमच्यात किंवा कोणाच्याही बापामध्ये मुंबईला तोडण्याची ताकद नाही, फडणवीसांची उद्धव ठाकरेंवर टीका. मुंबई तोडण्यासाठी फडणवीसांवर मोदी शहांचा दबाव. फडणवीसांच्या टीकेनंतर संजय राऊतांचा पलटवार. मराठी माणसाच्या विजयासाठी आम्ही एकत्र येतोय. राजकीय विषयावर कोणतीही चर्चा आम्ही करणार नाही. भाजप फेक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतोय, अनिल परबांचा निशाणा. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.